सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde परळी परळीचा विषय घेऊन आलोय. माणसंच मारली पाहिजे, जातीचा बघायचा नाही किंवा दुसऱ्या जातीचा बघायचा नाही, कायद्याचा सुद्धा काडीचा सुद्धा धाक नाही, त्याला सुद्धा वेळ लागला. त्याचं कारण सुद्धा असं आहे की ज्या वाल्मिक कराड माध्यमातून परळीमध्ये गो धनंजय मुंडेंची दहशत होती, गोपीनाथ मुंडेंचा वारसा एक राजकीय होता, तो अमानवीय पद्धतीनं पुसण्याचं काम वाल्मिक कराडने ज्या पद्धतीनं केलं, मुंडे परिवाराला सुद्धा बदनाम करण्याचं काम धनंजय मुंडेंच्या माध्यमातून वाल्मिक कराडनं केलं का, असा सुद्धा काही जिवंत विचारांची माणसं चर्चा करतायत. कादंबरी मुंडे खरंच किती संघर्ष करणारी महिला आहे, ज्या महिलेचा नवरा दोन वर्षापूर्वी मारून टाकला, लचके तोडले आणि तुकडा सगळीकडे घेऊन जो माणूस फिरला, त्याच्या आरोपीला अजून सुद्धा शिक्षा झालेली नाही. महादेव मुंडे हा माणूस विनाकारण निष्पाप पद्धतीनं मारला गेला, त्या व्यक्तीची चूक काय? कादंबरी मुंडे होणं साधी सोपी गोष्ट नाही असं म्हणलं तरी हरकत नाही, कारण ज्या महादेव मुंडेला परळीच्या अर्थात कन्हेरी गाव कन्हेरवाडी गावचा हा सुपुत्र पोटा पाण्याची खळगी भरण्यासाठी शेतकरी कुटुंबात जन्मलेला हा तरुण कन्हेरवाडीमध्ये जन्मला, परंतु परळीमध्ये आपल्या जगण्या मरण्याचा प्रश्न, संघर्षाची लढाई लढत असताना साहजिक आहे कुठंतरी तुम्ही होत असतं, त्याचं परमोच्च शेवट म्हणजे निर्घृण खून होऊ शकतं, याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काही नाही. दोन वर्ष झाली महादेव मुंडेला मारलं, चर्चा झाली नाही. एक मुंडे मारलाय का चर्चा करून पोलिसांकडून न्याय मिळेल या अपेक्षेनं ती बिचारी वाट पाहत होती. दिवसेंदिवस जात होते, तिला न्याय मिळत नव्हता. सात आठ महिने झाले, ज्या पद्धतीनं हत्या करण्यात आली होती त्या पद्धतीनं ती न्यायाची सुद्धा अपेक्षा करत होती. गरिबी आणि पाठीमाग कोणीही नाही.
फक्त हेच नवऱ्याच्या मारेकऱ्यांना पोलीस शोधू शकले नाहीत, तसंच अजूनही देशमुखांच्या मारेकऱ्यांमधला शेवटचा कृष्णा आंधळे अजून सुद्धा सापडलेला नाही. आणि जी पोलीस कोठडीमध्ये आता न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत, ज्यांना मोका लागला ती सगळी मंडळी स्वतःहून सरेंडर झाली, कारण प्रकरण तेवढं गंभीर आहे. मी जबाबदारीनं या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे अमानवीय पद्धतीनं झाली, होय खरंय, पण त्याच्यापेक्षा भयानक त्या म्हणजे त्या हत्ये मी म्हणत नाही, तो बाळा बांगर जे बोलतोय ना, एखाद्या व्यक्तीच्या शरीरातल्या मांसाचा तुकडा घेऊन हे लोक जर इकडं तिकडं फिरत होती, हे मी सांगतच नाही, सगळं छापून आलंय का नाही? बरं तुम्ही कुणी सांगितलेलं आहे? मुंडेच्याच घरातला मुंडेच, आणि तिथून मारून तहसील कार्यालयासमोर आणून फेकून दिलं, गायब झाले सगळे आरोपी, कुणीही कुणालाही पाहिलं नाही, कारण यांच्या विरोधात आली महाराष्ट्रभर निष निषेध मोर्चे त्या ठिकाणी निघाले, गुन्हेगारांना कठोर शासन करा म्हणून सांगितलं. त्यावेळेस कुठंतरी माझ्या नवऱ्याला न्याय पाहिजे अशी ती बिचारी भांडते, संघर्ष करते, लढते. नाही बीड जिल्ह्याच्या पोलिसांनी ऐकलं, नाही अजित पवारांनी ऐकलं, नाही मुख्यमंत्र्यांनी ऐकलं, नाही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा ऐकलं, कुणीही ऐकत नाही. हत्या होऊन सहा आठ महिने झाले, महाराष्ट्राला माहित नव्हतं प्रकरण महादेव हत्या होऊन सहा आठ महिने झाले, महाराष्ट्राला माहित नव्हतं प्रकरण महादेव मुंडेंचं. परंतु ज्यावेळेस देशमुखांचं प्रकरण मिळाल्या, पोलिसांनी सांगितलं आम्ही तपास करतोय, काहीही झालं नाही. बऱ्याच लोकांनी त्याचे संदर्भ दिले, न्याय मिळाला पाहिजे असतील ते गुन्हेगारच आहेत आणि जे पीडित आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही न्यायिक भावना प्रत्येकाची होती, आपली होती. आपण आवाज उठवला, बीड जिल्हा पोलिसांच्या कानापर्यंत तो आवाज पोहोचला नाही. परळी कुठं आणि बीड शहर अधीक्षक म्हणजे एस पी कुठं, केज कुठं, मस्साजोग कुठं आणि बीड जिल्हा एस पी कुठं, या सगळ्या गोंधळामध्ये बरेच निलंबन झाले, बऱ्याच गोष्टी झाल्या, पण या सगळ्या विषयामध्ये कादंबरी मुंडे लढत राहिल्या. शेवटी त्यांना किती वाईट अवस्था असती, आपल्या नवऱ्याच्या न्यायासाठी विष प्राशन करून आंदोलन केली. त्यांना माहिती आहे गृहमंत्री कुठं बसतात.
आणि मग चर्चा झाली की कादंबरी मुंडे औषध पिल्यात, मुलाची, सासू सासऱ्याची, कुटुंबाची, भावाची, आईवडिलांची काळजी केली नाही, न्याय पाहिजे. तेवढ्यावरच थांबल्या नाहीत. ज्यावेळेस पोलीस खडबडून जागे झाले, एस I टीच स्थापन झाली पाहिजे त्यांची मागणी होती. जरांगे परत परवा जाऊन भेटले. काल त्याच ज्ञानेश्वरी मुंडे अर्थात महादेव मुंडेंच्या गावामध्ये सासरच्या आणि माहेरच्या सगळ्या लोकांनी एकत्र मिळून अख्ख्या गावाने रस्ता रोको केला. ती बिचारी त्यावेळेसही सहकुटुंब म्हणजे कुटुंबासहित हजर होती. सांगा बरं, लढल्याशिवाय काय मिळतं? न्याय सुद्धा मिळू शकत नाही. बाकीची संपत्ती तर सोडा. आमच्या राज्याच्या गृहमंत्र्याला जर काही देणं घेणं नसेल, पालकमंत्र्याला जर काही देणं घेणं नसेल, उपमुख्यमंत्र्याला काही देणं घेणं नसेल, राज्याच्या याची अपेक्षा करतोय. आरोपी कोण आहे? का पोलीस म्हणतात आम्ही शोध घेतो? एस I T आहे त्यांचाच आहे ना. त्यांच्या पण शेकडो लोकांना मारलंय कराड गँगने. साधं गणित नाहीये. बांगर सांगतोय हाच आरोपी आहे, हाच खुनशी आहे. खुनशी वृत्तीमुळं, अहमपणामुळं, इगोमुळं तो माणसं मारायचा. आणि त्याच्याकडे सुपर पॉवर होती. पालकमंत्री पदच भाड्याने होतं ना. पंकजा मुंडे सांगतात, धनंजय मुंडे साहेबांचं पालकमंत्री पद कोण वापरत होतं बीड जिल्ह्यात? सगळे अधिकारी कोणाला येऊन मुजरा करत होते? धनंजय मुंडेंना करत होते, वाल्मिक कराडला. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जर असतील, अशा पद्धतीनं असतील, तर मग त्याच्यावर गांभीर्यानं विचार होणार की नाही? सरकारनं विचार नाही केला, ती बिचारी रस्त्यावर आली, संघर्ष केला. म्हणून माझा आजचा विषयच आहे चर्चेचा, कादंबरी मुंडे होणं सोपी गोष्ट नाही. का? कारण ती बिचारी ताकदीनं लढते, काहीच नाही, माहिती सुद्धा नाही, नजर सुद्धा बोलताना खाली असते आणि आपल्या भूमिका मांडते. ही परिस्थिती आहे. कारण ही संस्काररूपी शिकवण सुद्धा आणि जी घटना घडली ती इतकी भयानक आहे, न्यायाशिवाय दुसरं काहीच अपेक्षित नाही. आणि दुसऱ्या बाजूला या लोकांची दहशत, तिथं कोणीच बोलत नाही यांच्या विरोधात. या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य सरकारला असणार की नाही? म्हणून आता कुठं पोलीस तपास चक्र फिरतायत, आरोपी सापडतील, त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल किंवा पोलीस कशा पद्धतीनं तपास करतात, सगळं विचार करायला लागणारी गोष्ट आहे. कित्येक महिन्यावर महिने चाललेत, वर्षावर वर्ष चाललेत, न्याय मिळत नाही.
सायबर क्राईम इतर गोष्टी सगळ्या फक्त थोतांड गप्पा आहेत. आरोपींना ज्यांना पकडायचंच नाही ते पोलीस कुणालाही पकडू शकत नाही, पाठीशी घालू शकतात, एवढंच काय ते. आणि म्हणून हे मला आपल्या समोर मांडायचं होतं की लढणारीच महिला असते, संघर्ष करणारीच महिला असते, रोखठोक बोलणारी आणि आपला विषय पटवून देणारी आणि न्याय मागणारी आणि न्याय देणारी सुद्धा महिलाच असते. महिलेनं ठरवलं तर ती कितीही रौद्र रूप धारण करू शकते, पण सरेंडर होऊन रडत बसून तिला न्याय मिळणार नाही, तिला पक्क चांगलं माहित असतं, हे सुद्धा नाकारता येणार नाही. म्हणून ज्ञानेश्वरी मुंडे होणं साधी गोष्ट नाही. समजा विष प्राशन केलं होतं त्यावेळेस जर प्राण गेले असते, आईबाप पण गेले, त्या लेकरांना कोण विचारणार आहे? गावातले सासरची लोक माहेरची जर सोबत नसतील तर आवाज कसा उठवणार? मीडियाने जर हे प्रकरण सुद्धा लावून धरलं नसतं तर कुणाकडे न्याय मागायचा? हे सगळं या महाराष्ट्रात घडतंय आणि हे दुर्दैवी आहे. म्हणून दुःख विसरून लढणे आणि न्याय मिळवणे याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं. धन्यवाद. जय शिवराय. दिल्लीमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे. पावसाळी अधिवेशन हे महाराष्ट्रासाठी, खास करून देशासाठी, कारण अख्ख्या देशानं जे खासदार निवडून दिले त्यांचा अधिवेशन म्हणजे आपले आपले प्रश्न मांडणे, न्याय मिळवणे, पदापेक्षा खुर्चीला महत्व, खुर्चीपेक्षा न्यायाला महत्व, न्यायापेक्षा लोकांना महत्व देणारी सक्षम लोकशाहीतली यंत्रणा आज चार पाच दिवस झालं लोकसभेचं सभागृह ठप्प आहे, कामकाज चालू नाही. सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा संघर्ष सुरू आहे. एका बाजूला मोदी सरकार, मोदींना सरकार वाचवायचंय, एनडीएतले घटक पक्ष खुश ठेवायचे, आणि दुसऱ्या बाजूला विरोधक प्रचंड आक्रमक आहे आणि विरोधकांमध्ये सरकार पाडून सरकारला गोत्यात आणून न्यायच मिळवायचा आहे. प्रश्न फक्त एकच आहे, पहलगाम हल्ला झाला, ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं. विरोधकांचे दोन तीन प्रश्न आहेत महत्वाचे. त्या तीन प्रश्नावर विरोधक इतके आक्रमक आहेत, सभागृह चालू देत नाही. प्रधानमंत्री लोकसभेच्या त्या अधिवेशनामध्ये तिथं उपस्थित राहायला तयार आहेत का विचारा, ते तिकडे फिरकलेत का विचारा. विरोधक गप्प बसायला तयार आहेत का उत्तर मागा. विरोधकांचं काय म्हणणं आहे लोकसभेचे अध्यक्ष समजून घ्यायला तयार आहेत का? विरोधी पक्ष नेत्याला बोलायचंय पण तिथं भूमिका मांडू दिल्या जातात का? सभागृहात देशाच्या वतीनं महत्वाच्या विषयावर चर्चा झाली पाहिजे आणि आम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरं द्या हे म्हणणं चुकीचं आहे की बरोबर आहे? विरोधक जे गोंधळ घालतायत ते कितपत योग्य आहे? किती हजार कोटी रुपये पाण्यात गेले ह्या चार पाच दिवसामध्ये, अधिवेशन झालं नाही. अधिवेशन झालं पाहिजे यासाठी विरोधी पक्ष नेत्यांनी अख्खं सभागृह डोक्यावर घेतलंय, पण प्रधानमंत्री त्याच्यावर चकार शब्द बोलायला तयार नाहीत. विरोधकांचे काय प्रश्न आहेत? सत्ताधाऱ्यांच्या मनात काय? विरोधक यशस्वी होतील का? का सत्ताधारी सरेंडर होतील? का सत्ताधारी नेता सरेंडर झालाय म्हणून चर्चा करू शकत नाही? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. लोकसभेचं अधिवेशन अर्थात लोकसभेचं पावसाळी अधिवेशन पाण्यात का घातलं जातंय? या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑपरेशन सिंदूर या महाराष्ट्र देशात आणि जगात चार दहशतवादी पाकिस्तानी भारतात घुसले. घुसले कसे हा विरोधक प्रश्न विचारतायत आणि बेछूटपणे गोळाबा आणि मग त्याचा बदला म्हणून भारतानं पाकिस्तानवर चाल केली. शत्रूचे सुद्धा बरेच सापडलेले नाहीत, मारले तर अजिबात नाहीत. पण प्रधानमंत्र्यांनी स्वतःची पाठ थोपटून घेतली की आम्ही ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानला धडा शिकवला. चांगली गोष्ट आहे. पण विरोधक म्हणतायत आमचा प्रश्न आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानला काय शिक्षा झाली जेणेकरून पाकिस्तान इथून पुढच्या काळात दहशतवादी कारवाया करणार नाही. विचारतायत की रशियावर त्या ठिकाणी म्हणजे तिकडं जे युद्ध सुरू किंवा भारतामध्ये जे काही घटना घडली, इतर देशांमध्ये जर काही युद्ध सदृश परिस्थितीमध्ये इतर देश त्यांच्या पाठीशी आहेत. प्रधानमंत्री मोदीजी भारतावर पाकिस्तानने हल्ला केला किंवा भारत पाकिस्तानमध्ये घुसला, नंतर भारताच्या पाठीमागे कोण आहे? पाकिस्तानच्या तरी पाठीमागे उघड उघड कोण आहे? चीन सुद्धा आहे. कोण आहे? अमेरिका सुद्धा पाकिस्तानचेच गोडवे गाईल. बांगलादेश किंवा इतर लोक सुद्धा पाकिस्तानच्याच बाजूने राहतील. काय होईल सांगता येत नाही. परंतु भारताच्या पाठीमाग ज्या नेत्याला प्रधानमंत्र्यांना विश्वगुरु म्हणता, जगभर ज्यांची कीर्ती आहे म्हणता, भारतावर हल्ला झाला आणि भारताने प्रति हल्ला केला तेव्हा किती देश भारताच्या बाजूने होते आहेत आणि किती जण पाठीशी आहेत? उत्तर जर एकाही सत्ताधाऱ्यांना केंद्रातल्या राज्यातला द्या म्हणलं, अजिबात देत नाही. त्याचं कारण असं आहे, भारताच्या पाठीशी या सरकारच्या धोरणामुळं कोणीही सोबत आलेलं नाही. त्यांना विश्वास नाही का? हे मी नाही म्हणत, हे माध्यमं सांगतायत आणि देशात घटना घडल्यात. मग हे सगळं फेल्युअर कुणाचं आहे? कुठल्या एजन्सीचं आहे? आणि हे सगळं फेल्युअर जर असेल तर नैतिक जबाबदारी स्वीकारून पदावरून बाजूला काय होत नाहीत ही सगळी लोक, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, ज्या दोघी जणांनी ऑपरेशन सिंदूर केलं, सगळी चर्चा झाली, कुरेशी तर मुस्लिम महिला अधिकारी होती, तरी तिनं पाकिस्तानचा मुलाहिजा पाळला नाही, तिचं शौर्य कर्तृत्व पराक्रम तिने दाखवला. सरकारच्या पराक्रमाचं काय? सरकारने काय केलं? सरकार कितपत या लढाईमध्ये यशस्वी झालं? उत्तर काय? उत्तर असं आहे की ज्या पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये अचानक भारताने शस्त्रसंधी त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या गोष्टी झाल्या आणि युद्ध थांबवलं. भारत पाकिस्तान युद्ध होऊ नये म्हणून प्लांट करण्यात आलं की डोनाल्ड ट्रम्प त्याच्यात मध्यस्थी करतायत आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी तिथं जाऊन चर्चा केल्या. समोर येत आहे, समोर आलेलं सुद्धा आहे की पाकिस्तानने कुणाचाही मुलाहिजा पाळलेला नाही. वाकडेच शेपूट आहे या माणसांची, वाकडी शेपटी कधीच सरळ होत नाही, कुठल्याही पायपात घातला तसं सरकारच्या सुद्धा धोरणामुळे कुणी सुद्धा पाठीशी आला नाही, हे सुद्धा विसरता येणार नाही.
आणि मग अशी जर परिस्थिती असेल तर युद्ध कोणाच्या सोबत राहून करायचंय, आपल्या बाजूने कोण येतील, शत्रूला कसं नमवायचंय, शत्रू संपला पाहिजे, आपण गाफील राहून चालणार नाही, हे प्रधानमंत्री देशासमोर येऊन मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या प्रश्नाचा एकदाच निपटारा करून देश सुरक्षित ठेवणार आहेत की नाही, राज्य सुरक्षित आणि इतर महाराष्ट्रातील या सगळ्या सभोवतालच्या परिस्थितीमध्ये तितकं गांभीर्यानं घेतलं जाणार आहे की नाही हा मला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. पण बांधवांनो, या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळे असे म्हणतात की सरेंडर झाले डोनाल्ड ट्रम्प समोर, परंतु इतर बाबीमध्ये सुद्धा भारत तितका तितकासा भीम पराक्रम करू शकलेला नाही सध्या तरी, हे नाकारता येणार नाही. पण कुठला तरी कुठला तरी नेता किंवा कोणतरी आहे ज्याच्यासाठी सध्याचे सत्ताधारी काम करतायत. आणि वाईट गोष्ट याची आहे, या सगळ्या गोंधळामध्ये खरी माहिती बाजूला जाते आणि खोटी माहिती पुढे आणली जाते. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव ते काय, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, संपर्कात राहूया. सबस्क्राईब करायला विसरू नका.